काय सांगाल अ, तुमच्या प्रभागाबाबत तुम्हाला आणखी काय काय समस्या जाणवतात?
जुन्या ड्रेनेज लाईन खूप होत्या, चिनी मातीच्या ड्रेनेज लाईन खूप होत्या, त्या लाईन बदलण्याचं काम आम्ही मोठ्या प्रमाणात केलं.
हं.
या भागातील सगळ्यात मोठी समस्या म्हणजे ही फक्त प्रभागाची नाही तर संपूर्ण कोथरूड मतदारसंघाची आहे, ती म्हणजे वाहतुकीची समस्या, ट्रॅफिक जामची समस्या.
हं. तुम्ही तुमच्या मतदारांसाठी कशा पद्धतीने काम केलं?
नाही, सगळ्यात पहिला आमची आव्हानात्मक काळ ह्या पाच वर्षापासून कोविडपासून सुरू झाला आणि कोविडमध्ये खऱ्या अर्थाने आमची सगळ्यांची कसोटी लागली आणि आमच्या नेत्यांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण pune शहरामध्ये प्रभागामध्ये रस्त्यावरती उतरून नागरिकांना जे जे आवश्यक आहे त्या त्या गोष्टी केल्या.
कोविडचा. हं. हं.
मोफत शिधा वाटप केला, म्हणजे साधारणतः बारा ते पंधरा हजार कुटुंबांना आम्ही शिधा वाटप दिला फ्रीमध्ये, म्हणजे कुठलेही त्याच्यातनं कर पैसे नाही घेतले.
हं.
ह्या हे करत असताना माझ्या कुटुंबातले बारा जण कोविड म्हणजे कोरोना झाला आणि तेरावा मी झालो आणि मी एकटा हॉस्पिटलाइज झालो, बाकी सगळे घरी सुखरूप बरे झाले.
हं. एकूण आता एवढं काम केलंय आणि आता संधी मिळतीये, मग आणखी काय विजन असणार आहे तुम्हाला?
रस्ते साफ करणे, रस्ते खड्डेमुक्त करणे, डांबरीकरण करणे, कॉन्क्रीटीकरण करणे, ड्रेनेज लाईन टाकणे, जे जे आवश्यक आम्ही त्या त्यावेळेस आमच्या अधिकारामध्ये करू शकत होतो.
हं. हं. दुसऱ्यांदा पक्ष तुम्हाला संधी देईल याचा विश्वास वाटतोय?
मला शंभर टक्के वाटतं की पक्ष मला संधी देईल. आम्ही रस्त्यावरती उतरून काम करणारे पदाधिकारी आहोत.
हं. त्याच्यामुळे संधी मिळेल.
आम्हाला कोणतेही राजकीय लाभाचं पद असू दे किंवा संघटित पद असू दे, आमचं पहिलं धोरण किंवा पहिला विचार आज की नागरिकांसाठी कसं सहज उपलब्ध होता येईल, त्यांची सेवा कशी करता येईल, या pune शहराला अपेक्षित असं काम कसं करता येईल आणि त्याचा फायदा राज्याला आणि आपल्या देशाला कसा होईल, हेच आमचा विचार आहे.
हं. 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 प्रभागाचं नेतृत्व करायची संधी मिळाली तर तुमची पहिली प्रायोरिटी काय असेल की मला हे आधी करणं गरजेचं वाटतं?
मी प्रभागात जरी नगरसेवक झालो असेल तरी प्रभागापेक्षा शहर म्हणून जास्त विचार करेन.
नमस्कार, मी Bhagyashree, bakharlive आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. बखर लाईव्हचा प्रभाग दौरा सध्या पुण्यातल्या प्रत्येक प्रभागांमध्ये जातोय आणि तिथल्या सर्वसामान्यांशी बोलतोय, तिथल्या आजी माजी आम्ही नगरसेवकांशी बोलतोय आणि एकूण सामान्यांचे प्रश्न समजून घेतोय आणि इच्छुक असणारे किंवा माजी नगरसेवक असणारे यांचं नेमकं आता पुढचं विजन काय आहे हे पण समजून घेतोय. त्या पार्श्वभूमीवर आज आम्ही आलो होतो प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये आणि प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये आलं असताना आम्ही आलोय आता सध्या Deepak Pote, जे भाजपाचे नगरसेवक राहिलेत, माजी नगरसेवक आहेत आणि आता या पुढच्या निवडणुकीसाठी इच्छुक देखील आहेत. सर, तुमचं बखर लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
अ, एकूणच तुमचा प्रभाग जो आहे त्या प्रभागाचं वैशिष्ट्य म्हणजे तिन्ही वर्गाचे लोक या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणावर राहतात. प्रत्येकाचं का म्हणजे प्रत्येकाच्या गरजा त्या त्या क्लासनुसार वेगळ्या असतात आणि तुम्हाला गेल्या पाच वर्षाचा अनुभव आणि पुढची जी काय अडीच वर्ष प्रशासनाचा कारभार होता, अडीच तीन वर्ष, त्यावेळी तुमचा जो काय सक्रिय रोल तुमच्या नागरिकांसाठी राहिला, एकूण हा सगळा अनुभव आता गाठीशी आहे आणि तुम्ही आता पुन्हा एकदा इच्छुक आहात. काय सांगाल तुमच्या प्रभागाबाबत तुम्हाला आणखी काय काय समस्या जाणवतात?
नाही, प्रामुख्याने मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे आणि सर्व नेत्यांचे आभार मानतो की त्यांनी मला नगरसेवक म्हणून संधी दिली आणि नागरिकांचे आभार मानतो की त्यांनी भरघोस भरघोस मतांनी विजयी केला.
हं. बर.
या प्रभागामध्ये आम्ही प्रामुख्याने हा आपण म्हटल्याप्रमाणे सर्व वर्गातील नागरिक या हे आपल्या प्रभागामध्ये राहतात.
हम्म.
उच्च शिक्षित असतील, मध्यमवर्गीय असतील, सर्वसामान्य असतील, वस्ती विभागातील असतील, सर्व विभागातील लोकांच्या ज्या ज्या गरजा आहेत, आपल्या भागाची जी जी आवश्यकता आहे त्यानुसार आम्ही आम्हाला जमेल तितकं काम करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. बर.
खऱ्या अर्थाने आम्ही ड्रेनेज लाईनचं ड्रेनेज लाईनची समस्या खूप मोठ्या प्रमाणात होती.
हम्म.
जुन्या ड्रेनेज लाईन खूप होत्या, चिनी मातीच्या ड्रेनेज लाईन खूप होत्या, त्या लाईन बदलण्याचं काम आम्ही मोठ्या प्रमाणात केलं.
हम्म. हम्म.
केंद्रात, राज्यात आणि पुणे महानगरपालिका सत्ता असल्यामुळे आम्हाला निधीची कमतरता नव्हती, त्यामुळे आम्ही चांग निधी जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
त्या त्याचप्रमाणे वस्ती विभागामध्ये सुद्धा ड्रेनेजची समस्या, पाणी समस्या <clears throat> ही खूप मोठ्या प्रमाणात होती, ती सुद्धा आम्ही निधी टाकून आम्ही सर्व सर्व नगरसेवकांनी मिळून करण्याचा प्रयत्न केला गेला.
हम्म.
वस्ती, सोसायटी, त्या भागामध्ये रस्ते असू दे, डांबरीकरण असू दे, कॉन्क्रिटीकरण असू दे, फरशा बसवणे असू दे, त्या भागातील सार्वजनिक स्वच्छतागृह असू दे, प्रत्येक गोष्ट आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि स्वतः आम्ही त्या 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 नागरिकांशी कनेक्ट होऊन करण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
या भागामध्ये विशेषतः म्हणजे मी माझ्या काळामध्ये अतिशय अल्प दरामध्ये अत्याधुनिक जिम महानगरपालिकेच्या जागेवरती उपलब्ध करून दिली.
हम्म. बर.
त्यामध्ये अनेक खिलारेवाडीच्या जवळच ती जिम आम्ही पैलवान या नावाने उपलब्ध केली आहे. त्या जिममध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण त्या जिमचा उपयोग करून उपभोग घेतात.
उपभोग घेतात.
तसंच आम्ही अनेक मी या प्रभागामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक कट्टे, ह्या प्रभागात ज्येष्ठ नागरिकांचं प्रमाण तुलनेने खूप जास्त आहे आणि इथले ज्येष्ठ नागरिक जे आहेत आमचे ते खूप उत्साही आहेत आणि युवक आणि युवकांकडे जेवढी एनर्जी तितकीच त्यांच्याकडे एनर्जी त्यांची इच्छाशक्ती आहे, तेव्हा त्यांच्यासाठी ज्येष्ठ नागरिक कट्टे आम्ही उभे केले.
हम्म. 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 सजग आहेत. हम्म. बर.
त्याचप्रमाणे ह्या प्रभागामध्ये ज्या ज्या वस्ती आहेत त्या वस्तींमध्ये आम्ही समाज मंदिर, मी माझ्या माध्यमातून सहा ते सात समाज मंदिर उभे केले.
हम्म.
या समाज मंदिराच्या माध्यमातून त्या भागातील महिलांना, विद्यार्थ्यांना सामाजिक उपक्रम करता येईल, त्यांच्या स्वतःच्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी जे जे क्लासेस करता येईल ते तिथनं राबवले जातात.
हम्म.
याचा मला मनापासून आनंद आहे.
हम्म.
त्याचप्रमाणे या भागामध्ये अनेक जे मंदिर आहेत, धार्मिक स्थळ आहेत, ते सुद्धा डेव्हलप करण्याचा आम्ही चंद्रकांत पाटील असतील, मुरलीधर अण्णा मोहोळ असतील यांच्या माध्यमातून डेव्हलप केला.
हम्म. हम्म.
या भागातील सगळ्यात मोठी समस्या म्हणजे ही फक्त प्रभागाची नाही तर संपूर्ण कोथरूड मतदारसंघाची आहे, ती म्हणजे वाहतुकीची समस्या, ट्रॅफिक जामची समस्या.
हम्म. हम्म.
त्यामुळे याच्यामध्ये ट्रॅफिक मुक्त कोथरूड मुक्त होण्यापेक्षा कमी कसं होईल याचा प्रयत्न आम्ही केला आहे. त्यामध्ये रजपूत वीट भट्टीमध्ये जो रस्ता आहे त्याचं रुंदीकरणाचं काम मी माझ्या माध्यमातून, चंद्रकांतदादांच्या माध्यमातून आणि मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या माध्यमातून फॉलोअप घेऊन त्या रस्त्याचं रुंदीकरण केलं आहे.
हम्म.
परंतु तो तेवढ्यापुरतं न करता पुढील भागामध्ये सुद्धा रुंदीकरण करणं आवश्यक आहे, त्यानंतरच ती समस्या थोडीफार कमी होईल.
हम्म. समस्या सुटेल.
त्याचप्रमाणे कोथरूडमध्ये जितके मिसिंग लिंक आहे त्या मिसिंग लिंक आम्ही
हम्म.
समोर आणल्या आणि त्या मिसिंग लिंक कशा ओपन होतील आणि त्यातनं कसं ट्रॅफिक जाम होईल, ट्रॅफिक जाम झालेलं कसं मोकळं होईल याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.
हम्म.
पुढं भविष्यामध्ये उड्डाण पूल आहेत, अनेक वेगवेगळे त्याच्यासाठी जे पर्यायी रस्ते आहेत ते आम्ही बघण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
जे लिटिगेशनमध्ये अडकले आहेत ते सुद्धा आम्ही कसे मोकळे होतील आणि कसं नागरिकांना याच्यामधनं, कोथरूडच्या नागरिकांना कसा रिलॅक्स मिळेल.
हम्म.
आणि कारण का प्र कोथरूडची सुरुवात आमच्या प्रभागापासून होते, त्यामुळे सगळ्यात पहिलं हा त्रास आमच्या प्रभागातील लोकांना होतो, त्यामुळे तो सोडवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
बर. मुळात तुम्ही पाच वर्ष काम केलं, त्यानंतरचा जो काय प्रशासकीय कारभाराचा जो काय वेळ होता त्यावेळी तुमचा सक्रिय भूमिका किती राहिली आणि त्यावेळी तुम्ही तुमच्या मतदारांसाठी कशा पद्धतीने काम केलं?
नाही, सगळ्यात पहिला आमची आव्हानात्मक काळ ह्या पाच वर्षापासून कोविडपासून सुरू झाला आणि कोविडमध्ये खऱ्या अर्थाने आमची सगळ्यांची कसोटी लागली, कारण का जिथं जग थांबलंय आणि सगळीकडं नैराश्याचं वातावरण आहे तिथं कुठंतरी आम्हाला भूमिका घेणं आवश्यक होतं.
कोविडचा. हम्म. हम्म. हम्म.
आणि आमच्या नेत्यांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण pune शहरामध्ये प्रभागामध्ये रस्त्यावरती उतरून नागरिकांना जे जे आवश्यक आहे त्या त्या गोष्टी केल्या.
हम्म. बर.
म्हणजे मी एक दिवससुद्धा घरी बसलो नाही. त्याच्यामध्ये शिधा वाटप असू दे, घरोघरी आम्ही ज्या ज्या लोकांना म्हणजे त्या काळात सगळं आर्थिक व्यवहार ठप्प झाले होते, म्हणजे चांगल्या चांगल्या लोकांची आर्थिक परिस्थिती वाढली.
हम्म, हम्म.
त्या काळामध्ये आम्ही मोफत शिधा वाटप केला, म्हणजे साधारणतः बारा ते पंधरा हजार कुटुंबांना आम्ही शिधा वाटप दिला फ्रीमध्ये, म्हणजे कुठले त्याच्यातनं कर पैसे नाही घेतले, स्वतः मी स्वतः मी माझ्या माध्यमातून केले.
हम्म.
त्याचप्रमाणे त्या त्या काळामध्ये भाजीपाला वाटप, भाजीपाला केंद्र उभे केले, तिथंसुद्धा आम्ही मुबलक दरामध्ये किंवा कधी कधी फ्रीमध्ये दिले गेले.
हम्म.
औषधं मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिले, लसीकरण केंद्र सुरू केले, क्वारंटाईन सेंटर सुरू केले. जे परप्रांतीय होते त्यांना त्यांच्या गावाला जायचं, त्यांच्यासाठी सुद्धा मोफत बसेस उपलब्ध करून आमच्या माध्यमातून आम्ही त्यांना त्यांच्या गावी पाठवलं.
हम्म. बर.
या हे करत असताना माझ्या कुटुंबातले बारा जण कोविड म्हणजे कोरोना झाला आणि तेरावा मी झालो आणि मी एकटा हॉस्पिटलाइज झालो, बाकी सगळे घरी सुखरूप बरे झाले.
हम्म. हम्म. हम्म.
पण कोविडच्या माध्यमातून सुद्धा चांगलं काम काही संधी मिळाली. सुदैवाने आमच्या घरामध्ये किंवा आमच्या भागातील नागरिकांमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा कुठल्या प्रकारचं निगेटिव्ह फार काही झालं नाही आणि त्यातनं आम्ही सगळ्यांनी मिळून ते पार केलं, पाडलं.
हम्म. हम्म. एकूण आता एवढं काम केलंय आणि आता संधी मिळतीये, मग आणखी काय विजन असणार आहे तुम्हाला? कारण काम तर करावंच लागणार आहे.
नाही, विजन असण्यापेक्षा खऱ्या अर्थाने जे आम्हाला दोन हजार बावीसपर्यंत आम्ही नगरसेवक होतो, त्यानंतर प्रशासकाचं राज्य चालू झालं, पण नागरिकांसाठी आम्हीच नगरसेवक होतो, पण आमचे अधिकार कमी झाले होते हे आम्ही नागरिकांना सांगू शकत नव्हतो.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेस आम्हाला नक्कीच माझ्या अधिकाऱ्यांशी असलेल्या संबंधाचा त्या त्या काळामध्ये एकमेकांशी चांगलं कम्युनिकेशन असल्यामुळं त्याचा आणि आमच्या मुरलीधरांना मूळ असतील, चंद्रकांत दादा असतील किंवा सर्व आमदार असतील यांच्या आणि देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री होते, काही काळ विरोधी पक्ष होते, पण आम्हाला त्याचा फायदा झाला खूप, सत्ता राज्य सत्ता असल्यामुळं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते करताना आम्ही जे जे आवश्यक आहे ते पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के आधी आधीचपेक्षा थोडेसे अधिकार कमी होते, पण तो करायचा प्रयत्न केला.
हम्म.
पण प्रामुख्याने जाणवलं की ह्या भागातील वाहतुकीची समस्या जाणवली जास्त करून, ती मोठी समस्या ती बाकी रस्ते साफ करणे, रस्ते खड्डेमुक्त करणे, डांबरीकरण करणे, कॉन्क्रीटीकरण करणे, ड्रेनेजच्या लाईन टाकणे, जे जे आवश्यकता आम्ही त्या त्यावेळेस आमच्या अधिकारामध्ये करू शकत होतो, परंतु ह्या काही समस्या आहेत
ती मोठी आहे. हम्म. हं. पण हं. त्याचा विचार करायला.
हे केलं पाहिजे. कारण का मग आपल्या ह्याच प्रभागामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आहे, ह्याच हां ह्याच प्रभागामध्ये सिटी पॅट थिएटर आहे, ह्याच प्रभागामध्ये आता मोठे मोठे शोरूम झालेले आहेत आणि ह्याच प्रभागामध्ये मेट्रोचं स्टेशन आहे.
हं. तिथे तर प्रचंड वाहतूक कोंडी होते. हो. हं. हं.
हां, त्यामुळं इथं हे एकदम असं की इथं कंजेस्टेड होऊ शकतं, खूप गर्दी होऊ शकते.
हं.
ह्याच रस्त्यावरून तुम्हाला सिंहगड रोडला जायचं आहे, म्हणजे डी पी रोड जो आहे ह्याच रोडवर तुम्हाला कोथरूडला जायचं आहे, ह्याच रोडवरून तुम्हाला वारजेला जायचं आहे, इथनंच तुम्हाला अलका टॉकीजला जायचं आहे, इथनं तुम्हाला सिटीमध्ये जायचं आहे, शिवाजी, म्हणजे हे ठिकाण असं की इथं कंपल्सरी ट्रॅफिक होऊ शकतं.
हं.
त्यासाठी आम्हाला सगळ्यात मोठी समस्या ती आणि आम्ही खूप चांगल्या प्रकारे ती समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतोय, नियोजन करतोय.
हं. हं.
याच्यामध्ये आम्हाला पुणे महानगरपालिका, पोलीस प्रशासन खूप चांगल्या प्रकारे मदत करते.
आता अ, खरं तर पहिला पूर्ण एवढा सगळा अनुभव गाठीशी आहे बीजेपीचं, म्हणजे आधीपासून विद्यार्थी दशेपासून तुमचं काम सुरू आहे. दुसऱ्यांदा पक्ष तुम्हाला संधी देईल याचा विश्वास वाटतोय?
हो, श मला शंभर टक्के वाटतं की पक्ष मला संधी देईल, कारण का आम्ही रस्त्यावरती उतरून काम करणारे पदाधिकारी आहोत.
हं. हं. त्याच्यामुळे संधी मिळेल.
आम्हाला कोणतेही राजकीय लाभाचं पद असू दे किंवा संघटनेचं पद असू दे, आमचं पहिलं धोरण किंवा पहिला विचार आज की नागरिकांसाठी कसं सहज उपलब्ध होता येईल, त्यांची सेवा कशी करता येईल, या पुणे शहराला अपेक्षित असं काम कसं करता येईल आणि त्याचा फायदा राज्याला आणि आपल्या देशाला कसा होईल, हेच आमचा विचार आहे.
हं. हं. हं.
आणि आम्ही सगळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारेतून आलेलो आहोत.
हं.
त्यामुळे आम्हाला सर्वप्रथम राष्ट्र आणि शेवटी आम्ही आहोत याच्यामध्ये. म्हणजे आम्ही आमच्या याच्यामध्ये पण लिहिलं आहे की प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी आणि शेवटी स्वतः.
हं.
त्यामुळे हे धोरण आहे. ह्या भागामध्ये कचरा, त्याचंही आम्हाला खूप चांगल्या प्रकारे नियोजन करायचं आहे.
हं.
डुकरांचा एक प्रश्न आहे,
हं.
डुकरांचा प्रश्न आहे, तो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही वारंवार फॉलोअप घेतोय, कारवाई केली जाते. ह्या भागातील अजून एक मोठी समस्या होती, पावसाळ्यामध्ये हा भाग सुरुवातीपासून शेवटपर्यंत नाला नाला येतो या भागामध्ये.
हं. हं.
मग नाल्यामधनं पाणी सोसायटीमध्ये घुसणं, दुर्गंधी येणं, त्यामध्ये मी आम्ही मोठ्या व्यासाची लाईन मी फॉलोअप घेऊन महानगरपालिकेतनं बजेट टाकून ती लाईन केली.
हं. हं. हं.
साधारणतः आम्ही याच्यामध्ये नाल्याअंतर्गत खूप मोठी लाईन टाकली आणि त्याचं काम पूर्ण होतं.
हं.
त्यामुळे अनेक सोसायटींना दिलासा मिळाला आहे.
हं.
जशी वाहतुकीची समस्या होती तशी नाल्याअंतर्गत ज्या सोसायटी होत्या, ज्या वस्त्या होत्या, त्यांना त्या नाल्याचा खूप त्रास व्हायचा.
त्यांची
आता ते आम्ही त्याची ड्रेनेज लाईन टाकलेली आहे, त्याच्यामुळे खूप चांगल्या प्रकारे त्याचा आत्ताही फायदा होतो आणि भविष्यात पूर्ण आलो तर अजून फायदा होईल.
हं. एकूण आता हे सगळं काम बघता पक्षाने संधी दिली आणि पुन्हा एकदा जर याच प्रभागाचं नेतृत्व करायची संधी मिळाली तर तुमची पहिली प्रायोरिटी काय असेल की मला हे आधी करणं गरजेचं वाटतं?
माझी सगळ्यात मोठी पहिली प्रायोरिटी असेल, मी प्रभागात जरी नगरसेवक झालो असेल तरी प्रभागापेक्षा शहर म्हणून जास्त विचार करेन.
बरं.
या शहरातील संपूर्ण pune शहरामध्ये वाहतुकीचं जो आपल्याला समस्या दूर करायची असेल त्याच्यामध्ये पब्लिक ट्रान्सपोर्ट आपल्याला सक्षम करणं खूप गरजेचं आहे.
हम्म. बर.
आता pune शहरामध्ये, संपूर्ण pune शहरामध्ये मेट्रोचं जाळं कसं तयार होईल या सगळ्या आम्ही राज्यात, केंद्रात आम्ही सगळे मिळून फॉलो घेऊ. तसंच या या शहरामध्ये तेवढीच कचऱ्याची पण समस्या आहे.
हम्म.
जसं आपण इंदोर पॅटर्नचं उदाहरण देतो, जसं कसब्यामध्ये आमदार हेमंत रस्त्याने चालू केले, तसं आम्ही कोथरूडमध्ये आमच्या प्रभागामध्ये सुद्धा ह्याच पद्धतीने कसं काम करता येईल याची सुरुवात करू.
हम्म.
कारण का कोणाला वाटत नाही की आपला प्रभाग स्वच्छ असावा, कोणाला वाटत नाही की माझं घर स्वच्छ असतं तसं माझा प्रभाग स्वच्छ असावा, माझा रस्ता स्वच्छ असावा, माझ्या भागातील प्रत्येक गोष्ट चांगली असावी, नीटनेटकी असावी.
हम्म.
त्यासाठी रस्त्यावर पडलेली घाण ही आपल्या घरात घाण आहे त्या त्या अनुषंगाने ही कशी स्वच्छ केली जाईल, रस्ता कायम कसा क्लिअर राहील, ह्याचा म्हणजे आपला भाग संपूर्ण वस्ती असू दे, सोसायटी असू दे, त्याच्यासाठी आमच्याबरोबर नागरिकांमध्ये सुद्धा खूप याच्यामध्ये परिवर्तन करावं लागेल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
प्रत्येकाने जर हा विडा उचलला तर नक्कीच प्रभाग, कोथरूड आणि शहर स्वच्छ होईल.
तुम्ही सगळ्या दृष्टीने विचार करताय, शहराच्या दृष्टीने विचार करताय प्रभागासोबतच. तुम्हाला एकूणच तुमच्या पुढच्या राजकीय वाट वाटचालीसाठी बखर लाईव्हकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.